Hello friends, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते तुम्ही पण ठीक असाल आणि मी पण ठीक आहे. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी एक नवीन टॉपिक घेऊन आलेली आहे आणि तो म्हणजे जे मी शूट करते, माझ्या रील्स असतात इन्स्टावरती, यूट्यूबवरती, तर त्यामध्ये जो मी मेकअप करते तो कसा करते, काय यूज करते, आज हे मी तुम्हाला सांगणार आहे. कारण त्यावरती पण बरेच जण मला विचारतात की तुम्ही मेकअप करताना काय काय लावता, काय यूज करता. तर फ्रेंड्स, जास्त असं काही नाही, साधा आणि सिम्पलच आहे बस, ते मी तुम्हाला सांगते, कारण मला जास्त मेकअप करायला आवडत नाही. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी बघितलं असेल, साधी आणि सिम्पलच असते मी. कधी तर एखादी काठपदर साडी यूज केली तर त्याच्यामध्ये तुम्हाला मेकअप जास्त दिसत असेल, नाहीतर मी जास्त मेकअप करत नाही. डेली आपण जे यूज करतो ते काजळ हे मी यूज करते. हर्बलचं काजळ आहे, ते मला खूप आवडतं. आणि दुसरी गोष्ट, ही जी लिपस्टिक आहे, ह्या लिपस्टिकची जी शेड आहे ती मला खूप आवडते. कोणत्याही साडीवरती मॅच होते आणि जास्त डार्क दिसत नाही, मस्त दिसते. त्याच्यामुळे मी ही लिपस्टिक यूज करते. आता याच्यावरती जे लिहिलेलं होतं ते बऱ्यापैकी निघून गेलेलं आहे, मी तुम्हाला नाही दाखवू शकत. पण ही लिपस्टिकची जी शेड आहे ती मला खूप आवडते, माझी फेवरेट आहे. आणि हां, सगळ्यात बेस्ट म्हणजे ही क्रीम, लॅक्मेची क्रीम आहे, 9 to 5 CC cream आहे ही. तुम्हाला दिसते का बघा, एकच मिनटं. तर ही जी क्रीम आहे ना फ्रेंड्स, ही क्रीम यूज केल्यानंतर ना तुम्हाला फाउंडेशन, कन्सिलर किंवा अजून जे काही प्रकार आहेत मेकअपमधले ते तुम्हाला यूज करायची गरजच नाही पडत. ही क्रीम यूज केली ना की तुम्हाला बाकी काहीच लावायची गरज नाही. मी ही क्रीम यूज करते. जर जास्त कधी मेकअप करायचा असेल तर मी ही क्रीम यूज करते आणि याच्यावरून आपली जी पॉन्ड्स पावडर आहे ती यूज करते. याच्यावरून चेहरा खूप सुंदर दिसतो. जसा आपल्या चेहऱ्याचा टोन पाहिजे तसा याच्यामध्ये दिसतो. आणि याच्यामध्ये पण शेड आहेत जे तुमच्या स्किनला सूट होईल ती शेड तुम्ही घेऊ शकता. माझी 30ची आहे, हां 30ची शेड आहे माझी. तर तुमच्या स्किननुसार याच्यामध्ये शेड मिळून जातात तुम्हाला. आणि याच्यावरती फक्त पावडर लावायची फ्रेंड्स, जास्त काही लावायची गरज नाही पडत, कारण ते फाउंडेशन, कन्सिलर एक्सेट्रा एक्सेट्रा आपल्याला एवढं लावायचा वेळही नसतो आणि भरपूर कामं असतात. मग आपण हे कधी एवढं लावून मेकअप वगैरे करणार. तर मी ही शॉर्टमध्ये ही क्रीम यूज करते जी बेस्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या क्रीमने आपल्या चेहऱ्यावरती काहीही साईड इफेक्ट होत नाही, मला तर झाले नाही. आणि ठीक आहे, मस्त आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. असं घाम वगैरे आला आपल्या चेहऱ्याला तरी दिसून येत नाही, एवढी बेस्ट क्रीम आहे ही. तर मला असं वाटतं तुम्ही पण ही क्रीम यूज करा. तर फ्रेंड्स, बऱ्यापैकी माझा रील्समध्ये नॅचरल लुक असतो. काजळ, लिपस्टिक आणि पावडर याच्यापेक्षा मी जास्त काही यूज करत नाही, कारण माझ्याकडे तेवढा वेळ नसतो. माझा मुलगा मला खूप सतावतो, त्याच्याकडे बघत बघत सगळं करायचं म्हटलं ना एवढा वेळ मिळत नाही. त्याहूनही कधी स्पेशल रील बनवायचं म्हटलं तर मी करते तसं गेटअप, पण डेली रील्समध्ये तर माझा एवढाच मेकअप असतो. कधी काठपदर वगैरे यूज केली ना साडी तर मग करते मी मेकअप तसा. माझी हेअरस्टाईल पण जास्त नसते, माझे केस मोकळेच असतात, तुम्हाला तर माहिती आहे केस माझे <laughs> आणि मला हेअरस्टाईल मुळात म्हणजे येतच नाही. माझे साधे आणि सिंपल केस मोकळेच असतात. तर फ्रेंड्स, माझा नॅचरल लुकच असतो व्हिडिओमध्ये, मी जास्त काय असं फार असं यूज करत नाही आणि मला असं वाटतं की तेच लोकांना खूप आवडतं. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असतील, जे कोणी नवीन माझा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.